Hello everyone, I am Kajal Dive. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. अगदी महत्त्वाचा डिस्कशन आज आपण करणार आहोत, जे की आहे टेटची जी भरती आहे त्यासाठी अभ्यासक्रम आणि पुस्तक यादी काय असणार आहे त्याबद्दल असणार आहे, की नेमकं कोणता अभ्यासक्रम तुम्हाला करायचा आहे, कोणती पुस्तक यादी तुम्हाला फॉलो करायचं आहे, नेमका अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणती पुस्तक यादी फॉलो करणार आहे, तुमचा 100% सिलेक्शनचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. ठीक आहे, सो पहिला आपण अभ्यासक्रमाबद्दल पाहणार आहोत. आता टेटसाठी बघायला गेला तर रिझनिंग हा जो सब्जेक्ट आहे याच्यामध्ये नाही नाही करून एक 80 मार्क तुम्हाला असतील. ठीक आहे, त्यानंतर मॅथ्स जो आहे त्याच्यामध्ये नाही नाही करून 30 मार्काचं असेल, म्हणजेच एकूण 110 मार्क तुमचं मॅथ्स रिझनिंगला असणार आहे. 110 मार्क मॅथ्स रिझनिंगला असणार आहे. त्यानंतर तुम्ही बघाल मराठी आहे तुमचं, ठीक आहे, मराठी आहे तुमचं 15 मार्काचं, इंग्लिश आहे तुमचं 15 मार्काचं, इंग्लिश आहे तुमचं 15 मार्काचं, म्हणजे लँग्वेजसाठी एकूण 30 मार्क तुम्हाला असणार आहे. ठीक आहे, त्याच्यात तुम्ही बघू शकाल तुम्हाला सायन्स आहे 15 मार्काचं, ठीक आहे, मानसशास्त्र सुद्धा आहे तुम्हाला, मानसशास्त्र सुद्धा आहे तुम्हाला 30 मार्काचं, सामाजिक शास्त्र जर बघायला गेलात तर ते सुद्धा तुम्हाला किती मार्काचं आहे तर 15 मार्काचं आहे. ठीक आहे, सो एकूण बघायला गेला तर किती मार्काचा पेपर आहे तुम्ही ते बघू शकतात. किती झाले तर एकूण 200 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे. एकूण 200 पैकी तुम्हाला बोलतात ना एक टार्गेट ठेवायचं आहे की 175 प्लस वर जायचं, 175 प्लस, मी तर म्हणेन 180 वरती जाण्याचा तुम्ही टार्गेट ठेवा किंवा 180च्या वरती जाण्याचा टार्गेट ठेवा तुम्ही. ठीक आहे, 175 प्लस किंवा 180 पेक्षा जास्तीत जास्त मार्क पुढे जाण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, आता जसं तुम्ही पाहिलं की हा आपला आहे सिलेबस, हा आपला अभ्यासक्रम आहे, मग नक्की बेस्ट बुक लिस्ट काय आहे जी आम्ही फॉलो केली पाहिजे की आम्हाला सिलेक्शन मिळणार. ठीक आहे, सो रिझनिंगचं पाहिलं तर पंढरीनाथ राणे यांचं तुम्ही करू शकता रिझनिंगसाठी पण आणि मॅथ्ससाठी पण. पंढरीनाथ राणे यांचं रिझनिंग आणि मॅथ्ससाठी करू शकतात. मराठी आणि इंग्लिशसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं तुम्ही करू शकतात. कोणाचं तर बाळासाहेब शिंदे सर, बाळासाहेब शिंदे सर यांचं तुम्ही मराठी किंवा इंग्लिशसाठी म्हणजे मराठी आणि इंग्लिशसाठी तुम्ही फॉलो करू शकता. ठीक आहे, सामान्य ज्ञानसाठी सामाजिक शास्त्र झाले, सायन्स झाले, याच्यासाठी जर बघायला गेलं तर आपले नोट्स सुद्धा अवेलेबल आहेत, आपले नोट्स सुद्धा अवेलेबल आहेत डबल ओ अकॅडमीचे. सो हे नोट्स सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. ठीक आहे, किंवा बालमानसशास्त्र सुद्धा आहे, त्याच्यासाठी तुम्ही एक बोलतात ना एक फडके प्रकाशन यूज करू शकतात. किंवा जर बघायला गेला तुम्ही तर आपले नोट्स आहेत सायन्ससाठी मानसशास्त्र आणि सामाजिक शास्त्र, हे बघायला गेलं ना तर खूप लेंदी आहे हा म्हणजे हे सिलेबस. ठीक आहे, पण आपले जे नोट्स आहेत डबल ओ अकॅडमीचे जे नोट्स आहेत ते अगदी शॉर्टकटमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या फक्त टेटसाठी, एक्झामसाठी तुम्हाला कशा प्रकारे प्रिपरेशन करावं लागेल, ठीक आहे. म्हणजे टेटला एक बोलतात ना, एक फोकस ठेवून ते नोट्स आहेत आपले डबल अकॅडमीचे, ज्याच्यामध्ये सायन्स, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र याबद्दल सांगितलेलं आहे, ठीक आहे. सो या नोट्ससाठी तुम्ही डबल अकॅडमीचे नोट्स तुम्ही फॉलो करू शकतात. आणि लँग्वेजसाठी तर बाळासाहेब शिंदे सर आणि रिझनिंग मॅथसाठी पंढरीनाथ राणे यांचं, ठीक आहे. तुमचं जास्तीत जास्त वेटेज तुम्हाला 110 मार्काचं असणार आहे. इथे तुम्ही जेवढं होईल तितकं जास्तीत जास्त स्कोर करण्याचा प्रयत्न करा. लँग्वेज आहे, हे सब्जेक्ट आहेत, याच्यात सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त स्कोर करण्याचा प्रयत्न करायचा आहे, ठीक आहे. सो तुम्हाला मी अभ्यासक्रम सुद्धा सांगितलेला आहे, म्हणजे अभ्यासक्रम कोणता विषय असणार आहे, कोणत्या विषयासाठी किती मार्क आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे, कोणत्या विषयासाठी कोणतं बुक फॉलो करायची, अगदी बेस्ट बुक लिस्ट सुद्धा इथे तुम्हाला दिलेली आहे, ठीक आहे. त्या व्यतिरिक्त आपले डबल अकॅडमीचे नोट्स सुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही प्रिफर करू शकता. अगदी त्याचा बेनिफिट झालेला आहे विद्यार्थ्यांना, ठीक आहे. शिवाय जर तुम्हाला एक सिलेक्शन झटक्यात हवंय, म्हणजे आम्हाला मॅडम फक्त आम्हाला सिलेक्शन हवंय, काही असू दे, तो आपली नवीन बॅच चालू आहे टेटसाठी, ती बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकतात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस सर्व विषयासहित आहे. अप टू 50% डिस्काउंट तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल तर कॉल करा 8010457760, ठीक आहे. कॉल करा, ऍडमिशन असू दे, नोट्स असू दे, टेस्ट सिरीज असू दे, काही असेल या नंबरवर कॉल करा. मी आहेच तुमचे सगळं बोलतात ना, तुमचे जे जे अडलेले जे पॉइंट्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही बोलतात ना, जे तुम्हाला इन्क्वायरी हवी त्यासाठी मी स्वतः तुम्हाला एक्सप्लेन करेन सगळ्या गोष्टी, ठीक आहे. तो नक्कीच कॉल करून तुम्हाला डबल अकॅडमी सोबत जोडून राहायचं आहे, आपल्या टीम सोबत जोडून राहायचं आहे आणि तुमची कन्सेप्ट क्लिअर करायची आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, टेटसाठी स्पेशल लेक्चर माझा रोज दुपारी 12 वाजता होतो, तो लेक्चर सुद्धा तुम्हाला न चुकता अटेंड करायचा आहे, ठीक आहे. तर नक्कीच आता मी इथे थांबत आहे, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, thank you so much. आणि नक्कीच आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.